कुंभमेळ्यासाठी पायाभूत सुविधांवर भर, सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाची नाशिक महापालिकेत आढावा बैठक. येत्या दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेत सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक आज पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अरविंद पानगारिया होते. बैठकीस आयोगाचे सदस्य डॉक्टर मनोज पांडा, डॉक्टर सौम्यकांती घोष, सचिव ऋत्विक पांडे, सहसचिव राहुल जैन, संचालक मनीष कुमार आणि इतर अधिकारी उपस्थित होते. राज्य शासनाचे वरिष्ठ अधिकारी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त व प्रशासक श्रीमती मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने तसेच अतिरिक्त आयुक्त आणि विविध विभाग प्रमुख देखील या बैठकीत सहभागी झाले होते. बैठकीची सुरुवात मान्यवरांच्या स्वागताने झाली. यानंतर विभागीय आयुक्त श्री गेडाम यांनी आगामी कुंभमेळ्याच्या तयारीसाठी त्या संदर्भात सविस्तर सादरीकरण केले. यामध्ये पायाभूत सुविधांचा विकास, गर्दी व्यवस्थापन, स्वच्छता, पाणी व मलनिस्सारण व्यवस्था आणि सुरक्षा यांसारख्या बाबींवर विशेष भर देण्यात आले. महापालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांनी पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत मिळालेल्या निधीचा उपयोग करून सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या प्रकल्पांची माहिती दिली. त्यांनी विकसित नाशिक व स्वच्छ आणि हरित नाशिक संकल्पना अंतर्गत सुरू असलेल्या यशस्वी उपक्रमांचंही सादरीकरण केले. मनपाच्या उत्पन्न वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांवरही चर्चा झाली. यावेळी शहराची आर्थिक स्थिती, अंदाजपत्रक, लोकसंख्या वाढ, पर्यटन वाढ, आरोग्य व शिक्षण सेवा, रस्ते व पाणी पुरवठा व्यवस्था, कचरा व्यवस्थापन आणि ई गव्हर्नन्स प्रणाली आदी मुद्द्यांवर सविस्तर माहिती देण्यात आली. आगामी कुंभमेळ्यासाठी केंद्र सरकारकडून आवश्यक असलेला निधी मिळावा यासाठी आयुक्त खत्री यांनी मागणी केली. तसेच मागील वर्षांपासून प्रलंबित निधीच्या मंजुरीबाबतही त्यांनी आयोगाचे लक्ष वेधले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.